आज आपण naralipurnima स्पेशल recipe बनवणार आहोत. तर त्यासाठी एक वाटी अख्खा बासमती तांदूळ घ्यायचा आहे. तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा. धुवून झाल्यानंतर तांदळामध्ये भरपूर पाणी घालून 10 ते 15 मिनिटं भिजत ठेवायचं. 10 ते 15 मिनिटांनी तांदळातील पाणी काढून घ्यायचं आहे. तर त्यासाठी तांदूळ गाळणीवर ओतून घ्यायचा आणि थोडा वेळ पाणी निथळत ठेवायचं. आता गॅसवर कुकर ठेवून घ्यायचा. कुकर चांगला तापला की त्यामध्ये 3 चमचे तूप घालायचं. तूप चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 विलायची, 3 लवंगा, 2 छोटे दालचिनीचे तुकडे घालायचे आणि हे सर्व हलकंसं परतून घ्यायचं.
माझ्या नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन दाबायला पण विसरू नका.
आता यामध्ये आपल्या आवडीनुसार काजू, बदाम, मनुके घालायचे. ते सुद्धा हलकेसे परतून घ्यायचे. अर्धा चमचा खसखस घालायची. खसखस घातल्यामुळे या नारळी भाताची चव अप्रतिम लागते. आता यामध्ये आपण ज्या वाटीने एक वाटी तांदूळ घेतला आहे त्याच वाटीने अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचा किस करायचा आहे. खोबऱ्याच्या पाठीमागचा भाग काढून घ्यायचा. नंतर खोबऱ्याचे छोटे तुकडे करून मिक्सरमध्ये घालून बारीक करून घ्यायचं. खोबऱ्याचा किस जास्त पण बारीक करायचा नाही. तरी तुम्ही सुद्धा असाच ताजा फ्रेश खोबऱ्याचा किस वापरा. खोबऱ्याचा किस घातल्यानंतर थोडा वेळ परतून घ्यायचं. नंतर यामध्ये त्याच वाटीने अर्धी वाटी किसलेला गूळ घालायचा आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गूळ घातल्यानंतर आपल्याला गूळ विरघळेपर्यंतच परतायचं आहे. जर तुम्ही हे जास्त वेळ परतला तर गुळाचा पाक तयार होतो, म्हणून गूळ विरघळल्यानंतर लगेचच यामध्ये आपल्याला तांदूळ घालायचा आहे. तांदूळ घातल्यानंतर याला थोडा वेळ परतून घ्यायचं, म्हणजे नारळी भात मोकळा होतो, चिकट होत नाही. जरी हा पदार्थ गोड असला तरी यामध्ये अगदी थोडं मीठ घालायचं, म्हणजे नारळी भाताची चव आणखीन वाढते. आता यामध्ये ज्या वाटीने तांदूळ घेतला होता त्याच वाटीने 1.5 वाटी गरम पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर सर्व छान मिक्स करून घ्यायचं आणि याला चांगली उकळी आल्यानंतर कुकरला झाकण लावून मीडियम गॅसवर 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. आपण तांदूळ 10 ते 15 मिनिटं भिजत ठेवला होता, त्यामुळे 2 शिट्ट्या पुरेशा आहेत. व्हिडिओला लाईक केल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये हाईकचे ऑप्शन येतं, तरी न विसरता हाईकचं बटन प्रेस करून व्हिडिओला सपोर्ट करा.
कुकर थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता नारळी भात मोकळा झाला आहे आणि मऊसुद्धा शिजला आहे. तरी तुम्ही सुद्धा येत्या नारळी पौर्णिमेला अशा पद्धतीनं नारळी भात बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
माझी ही recipe तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता कमेंट करा.
तयार झाला आहे कुकरमध्ये अगदी कमी वेळेत झटपट आणि टेस्टी नारळी भात.